नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आधारच्या संदर्भामध्ये, आधार व्हेरिफिकेशनच्या संदर्भामध्ये प्रश्न होते. सोबतच आपल्याला कशा पद्धतीने एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स, बँक डिटेल्स भरायचे आहेत आणि त्याची अतिशय योग्य माहिती आपल्या प्रोफाईलला अपडेट करायची आहे, अशा प्रकारचे प्रश्न प्रशिक्षणार्थी बांधवांच्या आणि आपल्या भगिनींच्या मनामध्ये होते. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा व्हिडिओ छोटासाच असणार आहे, परंतु महत्त्वाचा असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना OTP संदर्भामध्ये किंवा लॉग इनच्या संदर्भामध्ये अडचण येत आहे त्यांनी तर हा व्हिडिओ अतिशय आवर्जून बघावा. ज्या विद्यार्थ्यांनी अपडेट केलेली नसेल प्रोफाईल त्यांनीसुद्धा, ज्या विद्यार्थ्यांनी aadhar verification केलेला असेल अशाही विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बघितलाच पाहिजे, कारण की ज्या सूचना पोर्टलवरती आलेल्या आहेत त्यानुसार आपल्याला पूर्ण प्रोफाईल एडिट करायची आहे, अपडेट करायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला cmykpy.mahaswayam.gov.in या संकेतस्थळाला आपल्याला भेट द्यायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं पेज आपणा सर्वांसमोर ओपन होणार आहे. त्यानंतर आपल्याला इंटर्न लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. इंटर्न लॉग इनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा पद्धतीनं log in into your intern account या ठिकाणी आपल्याला युजरनेम आणि पासवर्ड वापरायचा आहे. आता अनेक विद्यार्थ्यांचा युजर नेम हा त्यांचा आधार नंबर आहे आणि पासवर्ड जर आपण विसरलेला असाल समजा, तर आपण या ठिकाणी फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करायचं आहे आणि आपला पासवर्ड जो आहे तो तुम्हाला OTP येईल आधी आधार नंबरवरती, तो OTP या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि आपला जो पासवर्ड आहे तो तुम्हाला अपडेट करायचा आहे. बघा, आता अपडेट करताना अडचण येऊ शकते. तो अपडेट जर नाही झाला तर मग तुम्हाला 1-2 दिवसानंतर जरी तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल. सध्या वेबसाईटवरती थोडासा प्रॉब्लेम आहे, जास्त ट्रॅफिक असल्या कारणामुळे व्यवस्थित होत नाही आहे. ठीक आहे, त्यामुळं आपण नंतर जरी केलं तरीसुद्धा काही अडचण नाही आहे. मग युजरनेम आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर हा कॅप्चा या ठिकाणी इन्सर्ट करायचा आहे आणि मग आपल्याला पुढं क्लिक करायचं आहे ते म्हणजे लॉग इन या बटनावरती. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या सर्वांसमोर एक OTP येईल. मग हा OTP तुम्ही आधार नंबर या ठिकाणी तुम्हाला दिसेल. आता मी सध्या तो इरेज केलेला आहे, परंतु या ठिकाणी तुम्हाला OTP enter करायचा आहे. ज्या नंबरला तुमचा आधार कार्ड जो नंबर असेल आधार कार्डला लिंक, त्या नंबरवरती तुम्हाला OTP येईल आणि मग हा OTP या ठिकाणी इन्सर्ट केल्याच्या नंतर व्हेरीफाय OTP या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTPवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीचं लँडिंग पेज दिसणार आहे. या ठिकाणी तुम्हाला माय प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला युजर ID, तुमचं पूर्ण नाव, त्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल ID दिसणार आहे. माय प्रोफाईलवरती या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर पर्सनल डिटेल्स म्हणजे वैयक्तिक माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. यामध्ये सुरुवातीला तुम्हाला आधार नंबर, तुमचं नाव, mobile number, date of birth, age आणि ईमेल ID ह्या सगळ्या गोष्टी आधार नंबरमध्ये असल्याप्रमाणेच आधीच घेतल्या जातील, परंतु काही गोष्टी आपण एडिट करू शकतो. उदाहरणार्थ दुसरा मोबाईल नंबर आपण त्या ठिकाणी एडिट करू शकतो. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे की ही प्रोफाईल अशा पद्धतीने अपडेट करायची. बाकीची सगळी जी माहिती आहे ती आपल्या आधार कार्डवरूनच घेतल्या जाणार आहे. इथे अपडेट बटनावरती आपण क्लिक करायचं आहे. यानंतर आपण आपला पूर्ण पत्ता त्या ठिकाणी टाकू शकतो. ठीक आहे, मग ते हाऊस नंबर बघा, या ठिकाणी जे रेड ॲस्टेरिक्स आहेत ते भरत असताना आपल्याला ती माहिती सगळी भरायची आहे. त्यामध्ये एकही बाजू किंवा जे टॅब आहे तर तो रिकामा असता कामा नये, याची दक्षता आपणा सर्वांना घ्यायची आहे. House number, street number, division. त्यानंतर इथे तुमचा जर वरचा जो ॲड्रेस आहे, कम्युनिकेशन ॲड्रेस, तो जर तुमचा परमनंट ॲड्रेस असेल तर आपण या ट्रूवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे जेणेकरून वरची सगळी माहिती जशी तशी खाली येईल. ठीक आहे, तुम्हाला जर पत्रव्यवहाराचा पत्ता एक असेल आणि जर तुम्हाला माहिती दुसऱ्या पत्त्यावरती पाहिजे असेल तर अशा परिस्थितीमध्ये मात्र तुम्ही काय करू शकता, दोन्हीही पत्ते वेगवेगळे टाकू शकता. यानंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, अपडेट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर समोरची जी माहिती आहे ती म्हणजे आपलं शैक्षणिक अर्हता, ज्याला आपण म्हणतो क्वालिफिकेशन डिटेल्स. तर या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. बघा, हे तर आपण मॅन्युअली त्या ठिकाणी फिलअप करू शकतो. HSC असेल, सायन्स असेल, BSc असेल. त्यानंतर एखादं स्पेशल तुमचं स्पेशलायझेशन असेल एखाद्या पर्टिक्युलर विषयामध्ये तर आपण ते सुद्धा मेन्शन करू शकतो. आता हे करत असताना अनेक वेळेला तुमचा जो विषय आहे तर तो जर या ठिकाणी नसला तर आपण त्याच्याशी निगडीत जो दुसरा विषय आहे, म्हणजे एखाद्याला झुलॉजी आणि बॉटनी जसं की साधर्म्य असलेले विषय आहेत, ॲक्च्युली त्यांचा अभ्यास वेगवेगळा आहे, परंतु झुलॉजी आहे परंतु बॉटनी नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही झुलॉजी सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, किंवा एखाद्याने फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स जर असेल आणि फिजिक्स हा विषय दिलेला असेल, मॅथमॅटिक्स दिलेला नसेल तर आपण फिजिक्स बटनावरती क्लिक करा जर विषय दिलेला नसेल तर, आणि जर असेल तर तो जो आहे तोच आपण त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. बाकी ह्या सगळी माहिती आपल्याला फिलअप करायची आहे. आता बघा, ही एक महत्त्वाचं आहे, have you availed the benefit of NAPS or MAPS scheme, तर या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. यापूर्वी जर तुम्ही कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण किंवा एम्प्लॉयमेंट ऑफिसमधनं कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण घेतलेलं नसेल तर इथे तुम्हाला नो करायचं आहे. ठीक आहे, परंतु काही विद्यार्थी त्यांनी घेतलेलं असेल प्रशिक्षण तर ते त्या ठिकाणी येस करू शकतात. ठीक आहे, आणि यानंतर are you currently studying, तर याचं उत्तर तुम्हाला नो करायचं आहे. ठीक आहे, जर तुम्ही येस केलं तर तुम्ही या ठिकाणी प्रशिक्षणासाठी येऊ शकणार नाही. ठीक आहे, कारण की तुम्हाला पुढच्या 5 महिन्याचं प्रशिक्षण पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी आता याला येस केलेलं असेल त्यांनी पुन्हा प्रोफाईल अनलॉक करून त्या ठिकाणी याला नो करायला पाहिजे असं मला तरी वाटते. बाकी मग जर काही झालं तर तुम्ही त्याला स्वतः कारणीभूत राहाल, ही गोष्ट आपण लक्षात घ्यावायची आहे. त्यानंतर अपडेट या बटनावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा आपल्याला बँक डिटेल्स भरायचे आहेत. आता बँक डिटेल्स भरताना आपल्याला काळजी कुठली घ्यायची आहे त्याबद्दल आता आपण बघूयात. IFSC code जो आहे तर तो आपण या ठिकाणी टाकू शकतो आणि बँकेचं नाव या ठिकाणी सर्च होतं. आता तुम्ही आधी जो अकाउंट, ज्या अकाउंटवरती तुमची सॅलरी येत आहे तीच जर माहिती या ठिकाणी फिलअप केली तर मला असं वाटतं अधिक योग्य होईल, ज्याचा फायदा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावरती होऊ शकतो. अन्यथा जर आपण चुकीची माहिती भरली किंवा एक सेकंड, चुकीची माहिती जर भरली गेली तर याचा त्रास तुम्हाला नंतर होऊ शकतो. त्यामुळे आपण काय करायचं आहे की जो आधी खाता आपण दिलेला आहे तीच माहिती या ठिकाणी व्यवस्थित फिल करायचं. या ठिकाणी तुमचा अकाउंट नंबर टाकायचा, या ठिकाणी बँकेचं नाव टाकायचं आणि मग IFSC code वगैरे सिलेक्ट करायचा आणि या प्रोफाईलला आपण अपडेट करायचं आहे. हे अपडेट केल्याच्या नंतर काही डॉक्युमेंट्स तुम्हाला जर अपलोड करायचे असतील तर त्या ठिकाणी तुम्ही ते डॉक्युमेंट्स अपलोड देखील करू शकता. यामध्ये TC आहे, बँकेचं पासबुक आहे, बर्थ सर्टिफिकेट आहे, डोमेसाईल आहे आणि एज्युकेशनल सर्टिफिकेट. मग त्याच्यामध्ये MAचं असेल, BAचं असेल, MScचं असेल, PGAचं असेल किंवा ग्रॅज्युएशनचं असेल, तुम्हाला जे वाटलं तेच डॉक्युमेंट्स आहेत ते त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, या ठिकाणचे पर्टिक्युलर एखादं डॉक्युमेंट सिलेक्ट करून त्या ठिकाणी PDF जी आहे तर ती आपण काय करू शकता, अपडेट करू शकता. अशा पद्धतीनं आपण ॲड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे आणि ही फाईल जी आहे ती अशा पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, अपडेट करू शकता. ही सगळी माहिती भरल्याच्या नंतर आपल्याला एक डिक्लेरेशन द्यायचं आहे की हो, ही जी मी माहिती भरलेली आहे तर ती माझ्या माहितीप्रमाणे आणि विश्वासाप्रमाणे पूर्ण अतिशय योग्य आहे. त्यामुळं आता हे जी मी I understand that the disbursal will be credited to registered bank account, जे बँक अकाउंट रजिस्टर केलेलं आहे त्या अकाउंटवरती माझं जे विद्यावेतन आहे ते जमा होणार आहे. आणि अशा पद्धतीनं आपण स्टारवरती क्लिक करायचं आणि त्या पुढे जे आहे ते सबमिट या बटनावरती क्लिक करून आपलं फॉर्म या ठिकाणी फिलअप करायचा आहे. अशा पद्धतीनं आपण ही सगळी जी माहिती आहे अतिशय सोप्या पद्धतीनं कमी वेळेमध्ये भरू शकतो. फक्त अडचण जर OTPची येत असेल तर आपल्याला काय करायचं आहे की थोडंसं संयम ठेवायचा आहे. ती तारीख, ही प्रोसेस आपल्याला 30 तारखेपर्यंत पूर्ण करायची आहे. त्यामुळं अतिशय घाई गडबडीमध्ये फार फास्ट पद्धतीने करून काहीतरी चुका करू नका त्या ठिकाणी, एवढी विनंती करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.